एका गाडीच्या मागे दहा दहा पंधरा पंधरा ड्रायव्हर असतात आणि आज गाडी पळवली तर उद्या तो पळवते. आपण उन्नीस वीस काय सांगितलं की लगेच दुसरा ड्रायव्हर चढतोय हो गाडी.
होतं एक नंबरचा आणि एक नंबर आज मला हु- म्हणजे थोडक्यात हुलकावून दिली.
थोडक्यात हुलकावून दिली. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अं, आजच्या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी दुर्गा आणि देवा. तर अं, मला वाटतंय अं, गट आणि सेमी काढला तुम्ही, बरोबर? कसं अं, कशी जोडी पळाली आज?
नाही, गाडी चांगली पळाली.
हम्म.
गटाला काय गटाला कडूनच पळाली होती, सेमीला बी सात नंबर तास चांगली गाडी पळाली.
पण अं, मला सांगा, अनेक लोकांना वाटतो दुर्गा अं, मला वाटतं उजवीनं पब्लिकनं पळत नाही, काय सांगतात ह्या विषयी, काय सांगतात?
नाही, बैल पळतो की बैल काय थोडस आत बाहेर होतं पण नाही काय पळतो बैल चांगला.
हम्म. आज कसा पळला बैल?
आज चांगला पळाला बैल.
म्हणजे बैलाचं आणि शा- शहाणपणा म्हणजे एक प्रकारे अं, किती पण वा- वासरानं किंवा बाजूचा बैल किती पण हे असू दे, पण त्याला श- सरळ शाना शाना वर आणून.
हा नाही, बैल शेण आहे, बैल दोन्ही खांदी शेण आहे, त्यामुळे नाही काय अडचण, शेणपणात पळतो बैल.
हम्म. हम्म. आणि फायनलला गाडी आणली अं, बारीक ड्रायव्हर. तर ड्रायव्हर तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत गाडी आणत होता की अगदी मला वाटतं शेवटला पळायची किती आलती?
अं, गाडी चांगली पाहिली फायनलला.
हम्म.
दोन नंबर झाला गाडीचा. आपण गट सीमेला पळवली गाडी, मी फायनलला गाडी पळवली आणि चांगली गाडी पाहिली.
बर.
टाकाटाकीत निकाल झाला, असं काही अंतरात नाही झाला. बैल दोन्ही चांगली पळाली.
दुर्गा बद्दल काय सांगचाल? पहिली गोष्ट म्हणजे अं, आम्ही बघितलायच, मी बघितलायच, पण तुम्ही एक हाणला, मला वाटतं दोन चार मैदान हाणला, काय काय फरक वाटतो?
अं, चांगला बैल पळतो, दोन्ही खांदी कडनं बैल पळतो आणि माझ्या हिशोबा आप्पाला जास्त बैल पळतो आणि आप्पाला
हम्म. हम्म. हम्म.
काय
काय नाही, आप्पाला बैल पळतो आणि चांगली गाडी पळाली आज बी. गट सीमी आपण चांगली पळवली.
नाही, गाडी चांगली
फायनलला परत आप्पाला गाडी होती बकासूरची, मग मी आज गाडी दुर्गाची फायनलला पळवली.
आपा शेट, अं, दुसऱ्या ड्रायव्हरचं कौतुक करायचं तर बारीक ड्रायव्हर
नाही, तेवढं आहे की शंभर गावात आज किती केलं तर शेवटी थोर आहे ते आमच्यापेक्षा, त्यांचं बी आम्ही मानलंच पाहिजे.
कौतुक करणार दुसऱ्या ड्रायव्हर म्हणजे, आणि कर ज्याला म्हणजे म्हणायचं त्याला हा- हाणली तर हाणली बाबा, ही एक नंबर चालवतो चालवतो.
नाही चालवते तर आहेच की ड्रायव्हर तर शेवटी एक नंबर.
आप्पाचा विषय म्हणजे तुम्हाला सांगायचं, आता शेटच्या गाड्या आम्ही दोघं बी पळवतो.
हम्म.
हा, म्हणजे कुठे बी बैल गेली, बाब्या गेला, दुर्गा गेला, आप्पा तरी बसणार नाही तर मी तरी बसणार, त्याच्या तिरा तो दुसरा माझा.
आप- मग दोघांचं काय नसतं वारंवार बरोबर.
पण अं, असं नसतं की आपण गाडी पळवली आणि बारीक रुसला आणि बारीक न पळवली आपण रुसला. कधीच नसते आमच्या दोघात. उलट आप्पाला आप्पाचा फोन आला, बाबा हा आप्पा, हा हाय आप्पा आहे तर मैदानात काय टेन्शन नाही, मग मी जात पण नाही. एखाद्या वेळी आपण असला तर बाबा आप्पाच्या दोन गाड्या येत्या तर मग मी जातो. आज आप्पाच्या दोन गाड्या गाड्या होत्या तर राहुलचा फोन आला, म्हणले मग आलो मैदानात, म्हणलं गाड्या दोन्ही राहिल्या तर ड्रायव्हर असावा आपला घरचा म्हणून आम्ही मी येतो.
बर, अं,
आणि आप्पा सांगायचं म्हणजे की नाही इतकी ड्रायव्हर बघितली पण आप्पा कसं शांत आणि एकदम अं, म्हणजे ड्रायव्हरचं राणी मानले गरीब आणि आणि निर्व्यसनी.
निर्व्यसनी.
आणि अं, विषय असा की कधी कुणाला नाही म्हणत नाही, कुणाला बी गाडी आज बाबा एक नंबर केलाय आणि उद्या वासराची गाडी हाणायची ना, आप्पाला म्हणलं आप्पा गाडी हाणा तर नाही म्हणत नाही, मी त्या काल एक नंबर केला आणि तसलं नाही. नाहीतर आजकालचं ड्रायव्हर तुम्ही बघितले ते दोन तीन एक नंबर केलं, हवेत गेलं आणि घरी जाऊन बसलं. मग असं नको.
मी त्या दिवशी नरवण्याच्या मैदानात एक ड्रायव्हर बघितला, आला का मी बोलतोय या संग आणि ताटमानानं म्हणजे बोला ना पण तो म्हणजे त्याचं नाव घेत नाही मी.
हा. ठीक आहे, म्हणजे थो- थोड्या वेळात अं, नाव झालं चर्चेत तर अं, त्या ड्रायव्हरांनी काही झेपत नाही. आता आमच्या या नादात सतरा अठरा वर्षी गेली एक नंबर करण्यातच, पण कधी कोणाला ताट मानानं बोललं नाही तुम्ही बाबा हा होला होऊन आपलं हाक मारली तर बाबा होला मानपान द्यायचा आणि मोर जायचं, त्यात काय माणूस कमी होत नाही. आ-
मला सांगा अं, काय सांगचाल आजच्या गुलाला विषयी काय सांगचाल?
आजचा गुलाल काय बारीक आणि आप्पानी दोन्ही गट सेमी आप्पानी काढला, फायनल बारीकनं का- गाडी आणली, चांगलं वाटलं आणि गुलाल मिळाला बैलाला.
बर, शेट विषयी काय सांगचाल? शेट म्हणलो तर पुढच्या मैदानात आता एक दोनच करतो.
शेटचं कसं आहे माहिती आहे का, शेटनं आम्हालाच कळून दिलं नाही आज पायरा कोणता आहे, आणि शेटने सांगितलं होतं आज गुलाल आहे म्हणून शंभर टक्के.
तर मी काय म्हणतो, कमी काळात मास्टर माइंड झालाय अं, शेट म्हणायचं.
मास्टर माइंड म्हणजे मास्टर माइंडच्या पुढची बुद्धी आहे. आता शेट म्हणजे चांगले बैलगाडी क्षेत्रात त्यांनी आता म्हणजे डोकं म्हणजे चांगलं चालतंय.
आणि शेटचं असं आहे की आता आम्ही गाडी हाणाय असतो आपण मी आम्हाला जोपर्यंत बैल जोते देत नाही तोवर कळत नाही कुठला बैल असतो, पायरा देखील माहित नाही. आणि आणि आम्ही शेटला विचारतो बी नाही कुठला घातला आणि गाडी कशी बैल गाडी हाणाय जावं एवढंच, गाडी हाणा जावं म्हणले आपलं हाणायची, मग कुठला गाड्यात घातलाय काय घातलाय विचारायचं नाही, असं असतंय आमचं.
बरं, अं, काय स्टार तुमच्याकडे आता फिरतात, आज नाही म्हणलं तर पाच पंचवीस हजार रुपये तरी झाला
हो की नाही, कसं आहे आता बैल बी चांगली आहे, गाड्या चांगल्या पळल्या तर स्टारला काय, तर बैल पळले तर आमचं बी स्टार आहे. असं बाई बैल बी पळायला पाहिजे. मग चार दोन मैदान राहिले तर एक दोन मैदान मार बी खाते, नाही काय अर्थ तसं म्हणजे कमी जास्त होत असतं काय त्याचं.
ड्रायव्हर म्हणजे अं, तुम्ही संयम खूप आहे. अं, हार जर झाली मोठ्या गाडीची तर काय म्हणजे ती सिच्युएशन काय असतं?
नाही काय काय विषय होतोय आता आपण म्हणजे पहिल्यापासून म्हणजे मोठ्याच आत्ता म्हणजे मोठ्यात आहे तसं आता आपण दहा पंधरा वर्ष झालं गाडी हाणतोय का नाही, कंटिन्यू आपल्याकडे काय अशी टॉपची एक गाडी नसते, प्रत्येक मैदानात वेगळी गाडी असते, प्रत्येक मैदानात वेगळ्या गाडीतली दोन गाडीतली एक तरी गाडी गुलाला
आपली चूक आपण सुधारायची.
हो ना, चूक झाल्यावर सुधारली पाहिजे. याला आपल्याकडून थोडीशी उन्नीस बीस झालं तरी आपण बी म्हणजे आपण डायरेक्ट सांगतो बाबा याला असं झालं, आपल्याकडून झालं तरी सांगायचं किंवा बायला कोण झालं तरी डायरेक्ट सांगतो. मग जे मोठा असो किंवा बारका असो त्याचं काय नसतं, जे आहे ते झालं ते सांगायचं, रिअल सांगायचं.
क्लिअर सांगितल्यावर काय होतं की म्हणजे ती चूक सुधारायची, नाही तर आपला डावीचा बैल पळाला आणि त्या मालकानं उजवीचा विचारलं की यार बैल कुठला पळाला, तर आपण त्याच्या तोंडा मनात उजवीचा बैल पळाला, मग ते फॉल्ट गावत नाही. आणि काय जी चूक आहे ती क्लिअर सांगितली की त्याच्यावर हे हे करून आपल्याला मोर ही वाटचाल चांगली करा.
मी ड्रायव्हर फर्स्ट बोलतो, असं पण ड्रायव्हर बघितलं तर की जो आता फिक्स गाडी आहे बाबा, एक एक्स वाय झेड फिक्स गाडी आहे, त्याचा ड्रायव्हर असला ना, समजा दुसरं वासरू घातलं, ती डो- तो जो व- बैल पळला नाही का नाही तरी पण म्हणणार ती वासरू तर व्यवस्थित मोड.
आता त्या बैलाची लाल केल्याशिवाय त्याचं मग अं, नाहीतर लगेच आता बघितले तुम्ही एका गाडीच्या मागे दहा दहा पंधरा पंधरा ड्रायव्हर असतात आणि आज गाडी पळवली तर उद्या तो पळवते. आपण उन्नीस वीस काय सांगितलं की लगेच दुसरा ड्रायव्हर चढतोय हो गाडी, त्यामुळे तिथे चाललंय.
लगेच हा चेंज कर.
पण आमचं तसं नसते. आमचं शेट आणि शेटला बी आमचं सवय की जी क्लिअर आहे तीच क्लिअर सांगायचं. आपला नाही पळाला तर आपलाच नाही पळाला म्हणून सांगायचं, आपला पळाला तर आपलाच पळाला म्हणून सांगायचं.
मान्य शेटचं पण एक अं, स्वभाव आहे, बाबा चुकलं ना चुकलं, बाबा इथं प्रॉब्लेम आहे ना, म्हणजे आता स्पष्ट बोलणार, म्हणजे मग आपला बैल कमी पडला, बाबा आपला बैल कमी पडला, आपण त्यासाठी आता काय करावं लागेल किंवा बैलाला नक्की प्रॉब्लेम काय आहे, हे ह्या गोष्टी सगळ्या डिस्कस केल्या पाहिजेत.
हा. हम्म.
आपला बैल पळणार तरी दुसऱ्यावर दुश हे करा.
नाही नाही तसा दोष देऊन चालतच नाही ना. जी दिसतंय आता कसं आहे आजकाल लाईव्ह मुळे टोटल दिसतंय हो, सांगायची गरज लागत नाही आता काय झालं आणि काय नाही ते.
बरं आता तुम्हाला कळतंय की लाईव्ह मुळे सगळं कळतंय हो टोटल. कुठला बैल कमी पळाला, कुठला धरला, कुणाला वाढवला, सगळं कळतंय.
हम्म.
त्यामुळे खोटं बोलायचं येत नाही काय.
गरजच नाही सांगायची.
मला सांगा, मी अं, मला वाटतं अं, पेडगावच्या मैदानावर बैल बघितला होता, दु- अं, दुर्गा, त्यावेळेस सांगितलं ही एक नंबरचा बैल आहे. काय सांगचाल या बैला, म्हणजे जर अं, ह्याला जर समजा शहाणा बैल भेटला, म्हणजे मी म्हणत नाही बैल शहाणा भेटला,
अजून अं, बैल कवळा आहे अजून, बैलाला एवढं पोक्तापणा काय आलेला नाही. बैल अजून चौसा आहे, अजून लहान बैल आहे अजून. अं, बैल बैल पोक्ता झाल्यानंतर चांगल्या गाड्या पळणार, बैल चांगल्या गाड्यात मारणार बैल गाडी.
पण आता काय, मग आता अं, जे शहाणपण आहे अगदी रेषेच्या कडे आता पळत आलाय, पण त्यानं ताशी
आता एवढी गाडी घसरत होती बैलावर, पण बैलांना तास नाही शिवलं.
हम्म, नाही तास शिवत नाही
बैल तिथं भोंड्याकडनं पळून पण तोंड काढून बघूनच अं, बैल पळत होता. दुसरा बैल असता तर उडी दाखवून गेला असता बैल, दुसरा कुठला बी असता तर.
बर, अं, शेटची मला वाटतं बाबी आपण पळतोय, हे पण पळतोय, एक स्टार, एक स्टार पाहिजे इथं. आणि ह्या म्हणजे एक नितीन वागलं म्हणतं ना स्टार होते.
अहो, नीतिमत्ता साफ असली नाही फळ आपोआप भेटतं. तुमच्या मनात खोट असली नाही तुम्ही किती प्रयत्न करा नाही वायद्या लाख लाख घालवा, दोन दोन लाख वायद्या घालवा, तुम्हाला गुलाल नाही भेटणार तर नाही.
काहीच नाही मिळू शकत.
ज्या दिवशी आपला दिवस उगवला की नाही त्या दिवशी हमखास तुम्हाला गुलाल भेटणार. पण नीतिमत्ता साफ ठेवली पाहिजे. दुसऱ्या बैलाला सगळ्या बैलांनी नाव नाव हे करून हा नाव ठेवून अं, प्राप्त होत नाही काय.
हम्म, समजायला चांगलंच बोलायचं.
ड्रायव्हर शेट विषय काय सांगचाल?
नाही, शेठ काय शेठचा स्वभाव चांगला. आता आपण म्हणजे आमची मग कधी मुलाखतच नव्हती, फोनवरच बोलायचो. फक्त मध्ये एकदा चोराड्याला आलं त्यावेळेस भेटलं आणि त्याच्यानंतर एकदा आलतं, म्हणजे असं दोनच वेळा भेटलं शेठ. ना तर शेठचा असं फोनवरच कॉन्टॅक्ट बघितलंच नव्हतं आपण बी समोर कधी.
पण हे काय बरं का, तुम्हाला मोठी गाडी लागली तर शेट आज म्हण- कधी म- बाकीच म्हणतोय आमचीच हाणायची.
नाही नाही शंभर नाही नाही समजून समजून घेतात. नाही तसं नाही शेठ, मग दोन वेळेस आपल्याला समजून त्यांनी लय चांगलं समजून घेतलं, नाही काय तसं.
आज पण मला वाटतं
नाही आज पण हो त्या दिवशी ह्याला त्या विरकरवाडीला बी आणि आज बी. आज म्हणजे कसं होतं, हाय गाडी थोडं त्यांना बी वाटतं घ्यायला आपलाच माणूस आहे, मोहर गेला तरी आपला अभिमान आहे. आणि गाडी राहिली ह्याला महत्व आहे ना. आता गाडीचा विषय नाही, म्हणजे आपण अं, त्यांना बी सांगितलं होतं बकासूर जर गाडी असली तरी आपण सांगितलं होतं ही तीन पेर गाडी हाणायची, पण आता राहिली बी आलं दोन्ही बी आयला म्हणून म्हणलं असू दे आपला बी ड्रायव्हर आहे म्हणून हाणू द्या म्हणलं एक फेरा, मग ती गाडी मी
मग काय टेन्शन नाही आलं. आपण ती गाडी पळवली फायनलला, मी ही गाडी पळवली. आणि शेठचं कसं आहे, अं, राजा माणूस म्हणलं तरी काय हरकत नाही, दिलदार मनाचा राजा माणूस, अजिबात काय नसतं शेठचं.
हम्म, हो, नाही राजा माणूस एकदम.
म्हणजे
नियोजन अं, तुम्हाला काय वाटतंय की अं, अनेक बघितले की पण तिथं बसून नियोजन लावते मास्टर माइंड आहे आणि स्वतः नियोजन करायला लागले आता.
त्या शेट दुकान होय, दुकानला असलं की आपलं टीव्ही लावणे आणि प्रत्येक बैल आपल्याला जेवढा कळत नाही ते शेट बघतात मग टीव्हीला. प्रत्येक बैल बघणं, चेक करणं, कुठला पळतोय, कुठल्या गटात कसा पळाला, हे तेच कळते हो लगे. मग त्या हिशोबाने ते शेट पैर करतात.
तर मित्रांनो, देवा कमी मालकाचं मला वाटतं मालक पण या अं, दीड वर्षात अं, बैलगाडी क्षेत्रात आलं.
नाही, आठ महिने.
आठ महिन्यात आठ महिने आठ महिन्यात मला वाटतंय जवळजवळ एक विशाख गुलाल झाला असतील, वीस पंचवीस गुलाल.
वीस पंचवीस गुलाल.
आणि एक वासरू त्यांनी घेतलं देवा, म्हणजे एक लक्ष्मी बघा किती अं, आपण म्हणतो ना एखाद्या दावणी लक्ष्मी, त्याच्या दावणीच आलो त्यावेळेस मी म्हणलं तुम- तुम्हाला गुलाल काय हटणार नाही तुमचा, आणि तुमचं नियोजन चांगलं आहे आणि तुमच्या मागे खंबीर साथ आहे एक प्रकारे. आज त्या दिवशी पण तुम्ही अं, तीन फेर पाहिला, चौ चार फेर पाहिला, जर त्या दिवशी जर मुश्रीफ ड्रायव्हर गाडी सुटली नसती हातातनं तर तिथं पण एक नंबर करत होतो.
हो, एक नंबर करत.
हम्म. बरं, आता अं, आज दोन नंबर केला, काय ते पण टाका टाकत एकदम.
आज अं, आपलंच बॅड लक म्हणायचं थोडं, पण बैलाने आपल्याला चांगली साथ दिली.
हम्म.
आज दोन नंबरचं आपल्याला अं, गुलालाला पात्र केलं, हे सगळ्यात मोठं आपल्यासाठी ते आज अं, म्हणजे आनंदाची गोष्ट आहे. आणि आज दोन नंबर करणं पण एवढं अं, आजच्या ह्याच्यात सोपं नव्हतं आणि ते त्याने आपल्याला करून दिलं. आज आपल्याला गुलालाला पात्र ठेवलं, ह्यात सगळ्यात मोठा आनंद.
गुलाल महत्वाचा आहे, पण तुम्ही वरच्या नंबरात राहिला, एक दोन तीन म्हणजे वरचा नंबर आणि दोन नंबर मध्ये पण अं, मला वाटतं अं, लय फरक नाही असा म्हणजे अं,
अं, जास्त फरकाने नाहीच झालेला, काय टाकाटाकीत आपला अं, एक नंबर गेलेला आहे. आणि एक अं, दुसरी गोष्ट म्हणजे अं,
मुश्रीफ ड्रायव्हर
मुश्रीफ ड्रायव्हर नाना यांच्या मार्गदर्शनाखाली हे आमचं सगळं चाललेलं आहे.
ना ना
आणि आज अं,
मुश्रीफ ड्रायव्हर, वासराबद्दल काय सांगचाल? म्हणजे वासराव म्हणजे अं, वासराचा पळ बाक्या होणे असं अं, म्हणते.
वासरा स्पीड जास्त आहे.
हम्म.
सातशे आठशे फूट कासरा टाकायचं कुठलं बैल असलं तर.
हम्म.
वासराला तळ बी जास्त आहे.
हम्म.
तर त्याला कसं तिकडल्या भागात कसं सेकंदाला ह झाले कसरा सोडून हाणते ती ना.
हम्म.
आपल्याकडे कसं गाडी पहिले जुळवून हाणायला लागते.
बर.
असा खेळ आहे.
जुळवा जुळवी करून सगळ्या गोष्टी करायला लागतात.
हा हो, जुळवा जुळवी केल्याशिवाय गाडीच वर येणार नाही.
पण एक स्टार असतात मुश्रीफ शेठ. मला म्हणजे मला ह्या म- म्हणजे आठ महिन्यात पंचवीस गुलाला सोपं नाही गोष्ट.
नाही, त्यांनी बी संघर्ष लय केलाय.
हम्म.
त्यांनी पहिले पाच बैल आणली, ती बाद झाली. परत हे आता हे नवीन आणलं.
म्हणजे पाच बैल आणली म्हणजे अं, एक म, पैसा पण खर्च करायला लागतो, पण स्टार पाहिजे तो. आता मला सांगा त्यांची सगळीच बैल पळती आता.
हो, सगळीच बैल पळते.
हम्म.
कायम गुलालात असते ते.
बरं. यांच्याविषयी काय सांगता?
ती काय देव माणूसच आहे ते.
हम्म.
असं.
बर, मला सांगा, अं, एक अं, दोन नंबर ह्याच्या आधी एक दोन तीन मध्ये कधी राहिलाय का तुम्ही?
हा, राहिलोय ना, पेनूरमध्ये दोन नंबरला राहिलोय. अं, नंतर एम एम नानाचं अं, वनश्री केसरी होतं, त्या ठिकाणी तीन नंबर राहिलोय. <clears throat> नंतर अं, गोरसाळ्याचं मैदान होतं आत्ता चालूला, त्या अं, वादळ बरोबर तिथं चार नंबर केलंय. अं, मला वाटतंय ते अमरापूरला भारत आणि आम्ही तीन नंबर केलाय.
बर.
अं, म्हणजे असे अं, माझी अं, म्हणजे माझं एक स्वप्न होतं एक नंबरचा आणि एक नंबर आज अं, मला हु- म्हणजे थोडक्यात हुलकावून दिली.
थोडक्यात हुलकावून दिली.
माझ्याकडे सगळ्या ट्रॉफी आहेत, फक्त एक नंबरची ट्रॉफी नाही आणि मला ती मनापासून घ्यायची आहे, त्याच मी शोधात आहे आणि ती शंभर टक्के आम्ही लवकरच.
बर. नाही, आज आपण आज सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, म्हणजे टॉप मध्ये लढत झाली एक प्रकारे.
हा.
दोन नंबर जरी झाला तरी लय महत्वाची गोष्ट आहे, आणि कारण काय कायांना क्वार्टर फायनलचा गुलाल भेटला ती खुशी आहे ती. म्हणजे तुम्ही पण आता म्हणजे तुमच्याकडे एक नंबरची ट्रॉफी नाही, शंभर टक्के तुम्हाला एक ट्रॉ- एक नंबरची ट्रॉफी येईल थोड्या दिवसात. चला, धन्यवाद.